नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका नवीन कायद्याबाबत, नवीन विषयाबाबत बोलणार आहोत. तर मित्रांनो, सिनियर सिटीजन म्हणजे वयस्कर लोकांनी एखादी प्रॉपर्टी एखाद्या व्यक्तीला म्हणजे त्यांच्या मुलाबाळांना अथवा नातेवाईकांना जर बक्षीसपत्राने दिली आणि ती प्रॉपर्टी ते परत घेऊ शकतात, याबाबत आपण सविस्तर बोलणार आहोत मित्रांनो. तर मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. सिनियर सिटीजन यांनी त्यांच्या नावे असणारी मिळकत म्हणजे त्यांच्या नावे असणारी इमूवेबल प्रॉपर्टी जर त्यांनी एखाद्या त्यांच्या नातलगामध्ये त्यांच्या मुलांना म्हणजे नातवांना यांना जर कोणाला बक्षीसपत्राने दिली आणि ती जमीन त्या सिनियर सिटीजन जी सिनियर सिटीजन लोक आहेत यांना सांभाळतो, त्यांचं पालनपोषण करतो असे म्हणून ती जमीन बक्षीसपत्राद्वारे स्वतःच्या नावावर करून घेतली, तर त्या संदर्भात नुकताच एक दिल्ली हायकोर्टाचा निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. आणि त्या माननीय दिल्ली हायकोर्टाने त्या निकालामध्ये काय सांगितलं आहे हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर सिनियर सिटीजन म्हणजे वयस्कर लोकांनी त्यांच्या नावावर असणारी प्रॉपर्टी त्यांना सांभाळतो, त्यांचे पालनपोषण करतो असे म्हणून त्यांच्याकडून त्यांना किंवा त्या सिनियर सिटीजन लोकांनी एखादी प्रॉपर्टी एखाद्या त्यांच्या मुलाच्या अथवा नातवाच्या नावे त्यांचा सांभाळ करण्यासाठी त्यांना पुढं भविष्यात सांभाळतील म्हणून तर त्यांच्या नावे केलेली असेल आणि ती प्रॉपर्टी केलेली असताना म्हणजे त्यांना दिली आणि त्या लोकांनी त्यांना सिनियर सिटीजन लोकांना महिला पुरुष असो यांना जर सांभाळलं नाही तर ती प्रॉपर्टी माघारी मागता येते. म्हणजे जो बक्षीसपत्राचा केलेला दस्त आहे तो दस्त रद्द करून मागता येईल. त्यासाठी कलम 23(1) सिनियर सिटीजन ॲक्ट यामध्ये तरतूद आहे. म्हणजे तो दस्त घेऊन तो दस्त संबंधित अधिकारी यांच्याकडे जाऊन विविध विविध नमुन्यात त्या अर्जाबाबत सविस्तर खुलासा देऊन की बाबा असा असा बक्षीसपत्राचा दस्त झाला होता आणि त्या दस्तानुसार या लोकांनी आम्हाला सांभाळायचा जे शब्द दिला होता तो शब्द पाळला नाही, आम्हाला सांभाळत नाहीत, आमचे पालनपोषण करीत नाहीत, आम्हाला म्हणजे राहण्यासाठी, खाण्यासाठी अथवा कपडे लत्ता या सर्व गोष्टीसाठी हे जे ज्यांना बक्षीसपत्र करून दिले ते लोक पुरवत नाहीत, म्हणून ते दस्त रद्द करून मागू शकतात. आणि मित्रांनो, दिल्ली उच्च न्यायालयाने अशाच एका केसमध्ये निकाल दिलेला आहे आणि त्या निकालाचं नाव आहे, त्या केसचं नाव आहे वरिंदर कौर वर्सेस श्रीमती सलजीत कौर, दिल्ली उच्च न्यायालय. आणि या निकालामध्ये असं सांगितलं आहे की त्यांना जर सांभाळत नसतील तर त्यांना दिलेला तो बक्षीसपत्राचा जो दस्त आहे तो दस्त रद्द केलेला आहे आणि तो दस्त रद्द करून ती जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टी त्या सिनियर सिटीजनना परत देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तर असं सिनियर सिटीजनना सांभाळतो म्हणून केलेली प्रॉपर्टी बक्षीसपत्राद्वारे जर घेतलेली असेल तर त्यांना सांभाळणं ही त्यांची जबाबदारी आहे, अन्यथा त्या या केसच्या आधारे ती प्रॉपर्टी ते सिनियर सिटीजन परत घेऊ शकतात. मित्रांनो, कायदेविषयक अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही जर अद्याप आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच आमच्या कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.